अभिनेता तसेच लेखक, दिग्दर्शक, निर्माता चिन्मय मांडलेकरचं सध्या गलीब हे नाटक रंगभूमीवर जोरदार सुरू आहे. या नाटकाचं लेखन, दिग्दर्शन चिन्मय मांडलेकर यांनी केलं असून अभिनेत्री गौतमी देशपांडे व अभिनेता विराजस कुलकर्णी यांनी या नाटकात प्रमुख भूमिका साकारली आहे. चिन्मयच्या गलीब या नाटकाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. अशातच चिन्मयने आपल्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. तब्बल 15 वर्षानंतर अभिनेता आता स्टार प्रवाहासाठी काम करणार आहे. या संदर्भात नुकताच चिन्मयने सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या काळात काही नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. अलीकडेच गणेशोत्सवाच्या निमित्ताने पार पडलेला स्टार प्रवाह गणेशोत्सव 2024 या सोहळ्यात नव्या मालिकांची टीमची ओळख करून देण्यात आली होती. तसेच याच दिवशी नव्या मालिकांचे प्रोमो देखील समोर आले आहेत. अभिनेता देवदत्त नागे आणि अभिनेत्री मयुरी कपादने यांची प्रमुख भूमिका असलेल्या उदे ग अंबे या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला होता. त्यानंतर अभिनेत्री निवेदिता सराफ व अभिनेता मंगेश कदम यांची प्रमुख भूमिका असलेल्या नव्या मालिकाचा प्रोमो देखील प्रदर्शित करण्यात आला आहे. आई बाबा रिटायर होत आहेत असे या नव्या मालिकेचे नाव आहे. याच नव्या मालिकेसाठी अभिनेता चिन्मय मांडलेकर काम करणार आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेचा प्रोमो शेअर करून चिन्मयने लिहिलं आहे की, जवळजवळ 15 वर्षांनी स्टार प्रवाहासाठी मालिका लिहितोय, तुम्हाला आवडेल अशी आशा. चिन्मयच्या या पोस्टवर त्याची पत्नी नेहा मांडलेकरने देखील प्रतिक्रिया दिली आहे. जोरदार होऊ दे असं तिने म्हटलं आहे. या दरम्यान याआधी चिन्मय मांडलेकरने बऱ्याच मराठी मालिकांसाठी लेखन केलं आहे. असंभव, वादळवाट, तू तिथे मी, एका लग्नाची दुसरी गोष्ट, जीव झाला येडापिसा, चंद्र आहे साक्षीला, तू माझा सांगाती, राजा राणीची ग जोडी, ज्ञानेश्वर माऊली या मालिकांसाठी कथा आणि पटकथा लिहिण्याचं काम चिन्मयने केलं आहे. तर अभिनेता चिन्मय मांडलेकर यांनी लिहिलेल्या मालिका तुम्हाला आवडल्या का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.